प्रसिद्ध गायिका alka yagnik यांना दुर्मिळ आजार झाला असून 100 पैकी एका रुग्णाला हा आजार होतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. मात्र काळजी घेतल्यास हा आजार टाळणं शक्य असल्याचं डॉक्टर सांगतायत.
वरिष्ठ ENT तज्ज्ञ डॉक्टर सुनील शेंडे आहेत. सर, alka yagnik यांनी एक ट्विट केलेला आहे, त्यात त्यांनी असं नमूद केलेलं आहे की ते विमान प्रवासातून ज्यावेळी खाली उतरलं त्यावेळी त्यांना ऐकू येत नव्हतं आणि त्यांना काहीतरी इन्फेक्शन होतं. सर, तुमच्या भाषेमध्ये हा नेमका काय रोग आहे, हा कशामुळे होतो, काय काळजी घेतली पाहिजे?
हा जो रोग असतो, फ्लाईटमध्ये जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो आणि आपल्याला जर URI असेल, जसं अपर रेस्पिरेटरी टॉन्सिलचं इन्फेक्शन, रायनायटिस हे जर असेल तर पुष्कळदा ते व्हायरल इन्फेक्शनमुळे अटॅक होऊन सेन्सरी न्यूरल hearing loss होऊ शकतो. दुसरं असतं की युस्टॅशियन ट्यूब ब्लॉकेज, कारण की ट्रॅव्हल करताना आपल्याला काय असतं की प्रेशर चेंजेस होतात, पर्टिक्युलरली फ्लाईट टेकऑफ आणि लँडिंग करताना मिडल इयरचं जे प्रेशर असतं ते कमी होतं आणि त्याच्यावर मिडल इयरवर प्रेशर येऊन युस्टॅशियन ट्यूब ब्लॉक होऊन कान दुखायला लागू शकतो आणि ऐकू कमी यायला लागू शकतो. आता याच्यामध्ये सेन्सरी न्यूरल हिअरिंग लॉसमध्ये दोन प्रकारचे सेन्सरी न्यूरल hearing loss असतात. एक असतं की सडन आणि एक असतं की क्रोनिक. सडन म्हणजे काय असतं की पर्टिक्युलरली ह्या केसमध्ये जसं झालेलं आहे viral infection, mostly sensory neural hearing loss हे व्हायरल इन्फेक्शनच्या याच्यामध्ये होऊ शकतं. जर तुम्हाला असं आढळलं तर लगेच तज्ज्ञांना दाखवून त्याचा इलाज होऊ शकतो. दुसरं असतं की क्रोनिक, म्हणजे खूप दिवसाचा chronic exposure to loud sound, for example इंडस्ट्रीमध्ये काम करणारे लोकं आहेत किंवा मग खूप जास्त DJमध्ये यूज राहणारे लोकं आहेत किंवा इयरफोन लाऊड साऊंडमध्ये यूज करणारे लोकं आहेत, तर ह्या क्रोनिक एक्सपोजरच्या लाऊड साऊंडमुळे पण सुद्धा हा सेन्सरी न्यूरल hearing loss होऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला मोठा आवाज हा अवॉइड करायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला लगेच लक्षात आलं तर लगेच जर ट्रीटमेंट घेतलं तर तोच ट्रीटेबल आहे. पण जर क्रोनिक आहे आणि पुष्कळ दिवसाचं आहे तर मग ते औषधांनी इम्प्रूव्ह होत नाही, त्यांना हिअरिंग एडच घ्यावा लागतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिवांडे, News18 Lokmat, Nagpur.